नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र या विषयावर आपण माहिती घेणार आहोत. बघा, आता घटस्थापना होत आहे. तीन तारखेपासून घटस्थापनेला सुरुवात होत आहे. तर आपल्याला आपल्या घरातील काही अडचणी असतील, आपल्या पर्सनल काही अडचणी असतील, आपल्या कुटुंबाच्या काही अडचणी असतील, तर आपण त्यासाठी आपण आई भगवती, आपली कुलदेवी, आपण ही जी सेवा करणार आहोत, तर ती सेवा होती दुर्गा सप्तशती पाठ. पण बघा, तुम्ही जॉबला आहात, तुम्ही कुठं बाहेर कामासाठी जात असाल किंवा काही कारणाने जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ हा करणे शक्य नसेल तर त्यावर पर्याय म्हणून आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र याचे पठण करायचे आहे. तर बघा, या पठणाने काय होते, हा पा सिद्ध कुंजिका स्तोत्र कोणी वाचावे, का वाचावे, वाचन वाचन करण्यापूर्वी त्याचे काही नियम आहेत का, हे आपण जाणून घेणार आहोत आणि याचे आपल्याला फळ काय मिळणार आहे हे आपण पाहूया. आता बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ हा असा एकमेव पाठ आहे की या पाठाने आपल्या आयुष्यातील ज्या कोणत्या अडचणी आहेत, आपल्या इच्छा आहेत, आपली रखडलेली काही कामे आहेत ती मार्गी लागतात. परंतु जर दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला करणे शक्य नसेल, काही कारणाने आपल्याला जमत नसेल, तर त्याला पर्याय म्हणून आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र याचे आपल्याला पठण करायचे आहे. बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्र हे म्हणजे आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे आणि या वाचनाने तुमच्या आयुष्यातील ज्या कोणत्या अडचणी आहेत, तुमचे प्रश्न आहेत, ज्या कोणत्या समस्या आहेत की अशा समस्या असतात की आपण त्या कोणालाही सांगू शकत नाहीत, तर अशा अडचणी सुद्धा आपल्याला आयुष्यात येत राहतात. तर यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर एकमेव पर्याय म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, पठण करायला तुम्हाला फार काही वेळ लागणार नाही, तुम्हाला दहा मिनिटे लागतील. तुम्हाला वाचन करण्यापूर्वी बसायच्या अगोदर काही नियम पाळायचे आहेत, ते नियम काय आहेत हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम की हे सिद्ध कुंजिका स्तोत्र कुणी वाचन करावे, तर बघा, ही सेवा आपल्या कुलदेवीची आहे, आई भगवतीची सेवा आहे. मग ही सेवा तुम्ही कोणीही करू शकता, मुलं मुली स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. तर या सेवेचं फळ तुम्हाला काय मिळणार आहे बघा, मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या घरात जर सतत आजारपण असेल, एक झालं की एक जर चालू असेल, तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र हे तुम्हाला वाचन करायचं आहे. वाचायला तुम्हाला एक दहा ते बारा मिनिटं फक्त लागणार आहेत. पण वाचण्याचे काही नियम आहेत, ते नियम काय आहेत, तुम्ही ज्यावेळेस वाचन करायला बसणार आहात तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमच्या हातात कमीत कमी काचेच्या दोन तरी बांगड्या, हिरव्या बांगड्या पाहिजेत. आणि तुम्ही तुमच्या घरातील मोठे, आपल्यापेक्षा वयाने जे मोठे आहेत, वयस्कर लोक आहेत, तुमचे सासू सासरे, तुमचे मिस्टर, यांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरातल्या देवांना सुद्धा नमस्कार करायचा आहे.
अगरबत्ती लावायची आहे आणि दिवा लावायचा आहे. जर तुम्ही तुपाचा लावू शक शकत असाल तर लावा, तूप नसेल तर तुम्ही तेलाचा लावला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर ना तुम्हाला बाहेर तुळशी मातेला सुद्धा एक अगरबत्ती लावायची आहे आणि बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्प करू शकता. हातात अक्षदा, एक रुपयाचं नाणं, एखादं फूल, हळद कुंकू आणि तुम्ही ज्या कामासाठी करणार आहात, तुमचं जे कोणतं संकट आहे, तुमची इच्छा आहे, ती तुमची आई भगवती कुलदेवी तिला मनोमन मनोमन प्रार्थना करा की ही आई कुलदेवी, आई भगवती माते, की माझं असं असं काम आहे की ते होऊ दे. आणि त्यानंतर ना तुम्ही ते पाणी तुम्ही एका ताटात सोडायचं आहे. तुम्हाला संकल्पयुक्त जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्प करूनच ही सेवा करा. खूप ह्याचं इतकं छान असं फळ मिळतं, जबरदस्त त्याचं फळ मिळत राहतं. फक्त तुमची करण्याची जी इच्छा आहे, इच्छाशक्ती आहे ती तीव्र पाहिजे आणि तुमचं मन नेहमी सकारात्मक पाहिजे. तुम्ही सांगितलं म्हणून करताय तर त्याचा इफेक्ट होणार नाही. त्यामुळे तुम्ही मन लावून ही सेवा करायची आहे. समोर तुमच्या आई भगवतीचा फोटो पाहिजे, मूर्ती पाहिजे किंवा टाक पाहिजे. तुमच्या घरात घटस्थापना होत असेल तर तुम्ही घटस्थापना समोर बसून सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता, किंवा जर तुमच्या घरात घटस्थापना होत नसेल तर तुम्ही देवीची मूर्ती किंवा फोटो किंवा टाक याच्या समोर बसून अखंड दिवा प्रज्वलित करून तुम्ही ही सेवा करू शकता. आता बघा, दुसरी गोष्ट ती आहे, तुम्ही कशा संदर्भात जर तुमची केस चालू आहे, कोर्ट कचेरीची जर तुमची कामे चालू असतील तर शंभर टक्के तुम्हाला यश ह्यात मिळणारच. फक्त तुमचा हेतू चांगला पाहिजे, म्हणजे तुम्ही ज्या कामासाठी तुम्ही केस लढत आहात ती बाजू तुमची चांगली पाहिजे, म्हणजे सत्याची बाजू पाहिजे, तर त्यात तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार म्हणजे मिळणार. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमची जी कोणती कोर्ट कचेरीची जर कामे चालू असतील तर तुम्हाला ह्यात नक्कीच फायदा मिळणार. त्यानंतरनं तुमच्यावर जर सतत जर कर्ज होत असेल, म्हणजे नेहमी लोकांचं देणं घेणं चालूच असेल, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा जर तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण नक्की करून बघा. बघा, छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल, सतत द्यावं लागत असेल, हे चक्र जर तुमचं सतत चालूच असेल, म्हणजे कर्ज घेणं देणं, एकीकडनं घेणं दुसरीकडं देणं, जर हे सतत तुमच्या आयुष्यात चालूच असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं नक्की पठण करा. आता बघा, सुरुवात करताना तुम्ही या नवरात्रात सुद्धा तुम्ही चालू करू शकता. आणि जर तुम्हाला काही कारणाने हे सुद्धा जमलं नाही की आता काही तुम्हाला सुतक असेल, काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असतील, तर तुम्ही नवरात्री नंतर सुद्धा तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. बघा, या सेवेने तुमच्या वसणारे सतत घराचे आजारपण, होणारे छोटे मोठे अपघात, सततचे कर्ज, कोर्ट कचेरीची कामं, सततचा दवाखाना, सतत काही ना काही तुमच्या घरात जर अडचणी येत असतील तर तुम्ही हे सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही नक्की पठण करून बघा. आणि संकल्पयुक्त जर ह्या सेवेने तुम्ही केलं तर तुम्हाला चमत्कारिक असे फायदे ह्याचे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आता हे नियम काय आहेत बघा, ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त तुम्ही सेवा करणार आहात, आता बघा आपल्या घरात घटस्थापना होत आहे, त्यामुळे आपल्या घरात नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य आहे. असं तर खाऊच नाही, पण बघा आता काही लोकांच्या घरात नॉनव्हेज चालतं, ठीक आहे, ज्याला खायचंय ते खाऊ शकतात. पण ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार आहात ही, तर तुमच्या घरात नॉनव्हेज पूर्ण कडकडीत बंद ठेवायचं आहे. काही फरक पडत नाही तुम्ही एक दहा दिवस तुमच्या घरात नॉनव्हेज केलं नाही म्हणून. बघा, तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं आहे, तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, तुम्हाला खोटं बोलायचं नाही. असंही आपण कोण कोणालाही फसू नये आणि खोटं सुद्धा बोलू नये. पण जर तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला खोटं बोलायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्यामुळे एखाद्याचं मन दुखवेल असं तुम्हाला वागायचं नाही. तुम्ही जे कोणतं काम करता ते तुम्हाला प्रामाणिकपणे ते तुम्हाला काम करायचं आहे. आता बघा, हे होते काही नियम. ह्याची फलश्रुती तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही सेवा करताल, तुम्ही पहिल्या दिवसापासून ही सेवा मन लावून जर केली तर तुम्हाला घटस्थापना आहे तोपर्यंत तुम्हाला जे चमत्कारिक असे तुम्हाला फायदे बघायला मिळणार आहेत. फक्त तुमचं मन एकीकडं आणि तुम्ही एकीकडं सेवेला बसला असं करू नका. तुमचं पूर्ण मन आहे ते ह्या सेवेत पाहिजे. तुम्ही दहा मिनिटं तुम्ही फक्त अख्ख्या दिवसभरातली दहा मिनिटं तुम्ही ते पुस्तक सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचण्यासाठी तुम्ही देवीपशी देताय. ते मन जर तुमचं इकडे तिकडे पळत असेल तर तुम्हाला ह्याचं फळ मिळणार नाही. तुम्हाला पूर्ण एक होऊन बघा, ज्यावेळेस एखादी आनंदाची बातमी किंवा असं काहीतरी तुमच्या मनासारखं एकदम घडते, ते तुमचं मन कसं एक एका जागेवर असतं, एक रूप असतं, तसंच मन तुम्हाला पूर्ण आपल्या देवीपशी, आपली कुलदेवी, आपली आई भगवतीपशी आपल्याला हे करायचं आहे, एक रूप करायचं आहे. आणि या नऊ दिवसात बघा अशा सकारात्मक लहरी इतक्या पसरलेल्या असतात की आपण ही जी सेवा करतो ती पटकन त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. आता बघा, नवरात्रीच्या आधीचा दिवस म्हणजे आत्ताचा दिवस, आणि आपण आपलं घर पूर्ण स्वच्छ केल्यानंतर, क्लीन केल्यानंतर, आपण घटस्थापना आपल्या घरात केल्यानंतर, अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर न जी एनर्जी असते ती वेगळीच असते. बघा तुम्ही, खूप सात्विक लहरी ह्या वातावरणात पसरलेल्या असतात आणि आपल्याला आपली कुलदेवी आई भगवती आपल्याला आपण जी सेवा करतो, उपाय करतो, आपण तिचं नामस्मरण करत असतो, ती सगळं बघत असते. आणि तुमच्या इच्छेला ना तुम्हाला सांगते, ज्यावेळेस तुमच्यावर कोणतं संकट येत असतं, काही अडचण येत असतात, त्यावेळेस सगळ्यात आधी तुमची कुलदेवी तुम्हाला त्या संकटांना आडवी येत असते, ते संकट तुमच्यापर्यंत पोहोचू देत नसती. त्यामुळे तुम्हाला ही सेवा जी आहे ना, तुम्ही फक्त आता बघ दहा ते बारा मिनिटं लागणार आहे. खूप छोटं पुस्तक मिळतं, ते तुम्ही घेऊन या. तुमच्या जवळ जर केंद्र असेल किंवा स्वामींचा मठ असेल तिथं तुम्हाला मिळेल, किंवा जिथे पूजा भांडाराचं दुकान असतं म्हणजे पूजा देवांच्या पूजेचं जिथं सामान मिळतं तिथे हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. तिथे सुद्धा जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही युट्यूबला सर्च करा, गुगलला सर्च करा, तिथे तुम्हाला येईल. एका छोट्या पानावर तुम्ही ते लिहून घ्या. आणि आधीच तुम्हाला ज्यावेळी संकल्पित तुम्हाला सेवा करायची आहे हे आधी तुम्ही कधी म्हणला नसाल तर तुम्ही एक दोन दिवस आधी तुमच्या डोळ्यांखालून घाला, म्हणजे तुम्ही बोलण्याचा तसं प्रयत्न करा, ते शब्द फोडण्याचा प्रयत्न करा आणि शब्द उच्चार तुमचे स्पष्ट पाहिजे, चुकीचे शब्द वापरू नका.
खूप प्रभावी सेवा आहे आणि ह्याचे चमत्कारिक असे लाभ आहेत. बऱ्याच लोकांना ह्याचा अनुभव आलेला आहे. मी एकदम कळकळीने तुम्हाला विनंती करते, ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायला जमलं तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ करायला जमलं नाही तर तुम्ही ही सेवा नक्की करा आणि ह्या सेवेचा लाभ घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.